Swami ओम. माझं नाव विकी पांडुरंग ढोले. मी भवानीपेठमध्ये राहतो. आज गुरुवार, स्वामींचा दिवस आहे आज, आणि मी दर गुरुवारी स्वामींच्या मंडळीच्या मठात दर्शनाला जात असतो. आत्ता मी दुपारी अडीच वाजता शनिवारवाड्यापाशी होतो. शनिवारवाड्यापाशी असताना माझ्या मनात कल्पना आली, आपल्या आपल्या स्वामींच्या मठात जायचं आहे. माझ्यासोबत एक माझे मित्र पण होते आणि आम्ही दोघं असं टू व्हीलरवरती फिरत फिरत त्यांना मला डेक्कनला सोडायचं होतं. डेक्कनला सोडता सोडता माझ्या मनात काहीतरी कल्पना आली, म्हणजे या नदीच्या कडेला आपण जर थोडा वेळ बसू. मी नदीच्या कडेला थोडा वेळ बसू म्हटल्यानंतर मी जो आपला छ क कसब्याच्या बाजूला नदी पात्राच्या बाजूला एक जो रोड जातो त्या रोडने मी इथं एक ब्रिज छोटा पाहिला. म्हणजे इथं एक मंदिर, आपण इथं दोन मिनटं जाऊ. तर इथं आल्यानंतर मला कळलं इथं ऊर्जा Swamisamarth मठ म्हणून आहे. आणि या मठात आल्यानंतर एक मला मूर्तीला बघितल्यानंतर स्वामींच्या मूर्तीला बघितलं, एक महाराज माझ्याकडे बघून हसले आणि मला असं जाणवलं की महाराजांनी मला तिकडं नाही तर मी इकडं आहे, तू इकडे ये भेटायला मला, असा एक संदेश दिला असेल असं मला कल्पना वाटते. आणि या मठात आल्यानंतर एक सांगतो तर पॉझिटिव्ह एनर्जी वाटली, शांतता वाटली. Swami भक्तांना विनंती आहे की आपण ध्यानासाठी, आपण या स्वामींच्या सेवेसाठी आपण सगळे तन मन धन सगळं अर्पून शांतता आपल्या मनाला कुठेतरी भेटावी आणि Swami भक्तात आपण सगळ्यांनी एकत्र यावं. या मठामध्ये सुविधा हे सगळे आपले Swami भक्त परिवार खूप छान करतात. ह्यांच्यासोबत आपण ही Swami भक्तात आपण सहभाग घेऊन आपण या मठाला दर गुरुवारी एक भेट सगळ्यांनी अवश्य द्यावी, ही माझी Swami भक्ताकडून विनंती आहे. धन्यवाद. Swami ओम.